नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या शनिवारी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोने व संतोष अण्णा आगोने यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल पंचावन्न साठ काठेवाडी शेळी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला दहा मित्रांनो काठेवाडी मेंढ्या देखील पाहायला भेटणार आहेत. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही मित्रांनो संपर्क साधू शकतात. क्वालिटी वगैरे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता मित्रांनो. एकदम जबरदस्त फुल मांडीवरच्या तुम्हाला शेळ्या मित्रांनो या पाहायला भेटणार आहेत. तर क्वालिटी वगैरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. हे बघा, जनलेली शेळी आहे, तिच्या खाली तुम्हाला दोन पिल्ले पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, ज्या शेळ्या आहेत पंचावन्न साठ शेळी असणार आहे, त्याच्यामध्ये पस्तीस शेळी ही गाभण आहे. बाकी उर्वरित वीस शेळी मित्रांनो तुम्हाला ही दुधाची म्हणजे जनलेली पाहायला भेटणार आहेत, ज्यांच्या खाली तुम्हाला पिल्ले वगैरे देखील मित्रांनो पाहायला भेटतील. क्वालिटी वगैरे तुम्ही पाहू शकतात. बाकी उर्वरित आठ दहा मेंढी असणार आहे. मेंढींच्या किमती वगैरे देखील तुम्ही त्यांना विचारू शकतात. मेंढीची क्वालिटी वगैरे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो पाहू शकतात. तर तुम्ही बघा, बच्चे वगैरे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, गाडी ही उद्या शनिवारी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे. खाली बघा, गाला बघा मित्रांनो, एकदम मोटर आहे दुधाची. एक व्हाईट आणि एक ब्लॅक, ब्लॅक अँड व्हाईट पिल्लं मित्रांनो तिने दिलेले आहेत. तुम्ही पाहू शकतात. हे बघा क्वालिटी, एक ब्लॅक आणि एक व्हाईट दिलेले आहे. इकडे बघा, हे माप वगैरे पाठ बघा मित्रांनो. पहिलं, दुसरं, तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला इथं शेळ्या घ्यायला भेटतील. पहिल्या पहिल्या वेतामध्ये पण तुम्हाला काही पाटी पाहायला भेटतील. बघा मित्रांनो, मोटर बघा, एकदम गरिबाची म्हैस तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ही मित्रांनो जागेवरची पोझिशन जाणल्यानंतर आता ह्या शेळ्या कुठल्याही प्रकारे तुम्ही ज्या म्हणसाल की तुंबवलेल्या आहेत काय, तर मित्रांनो हे शेतकऱ्याच्या घरी जाऊन खरेदी करतानाची ही पावर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बघा, वल्ल्या जनलेल्या शेळ्या आहेत. शेतकऱ्याच्या घरी जाऊन केलेला शूटिंग शूट आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात. हा काय कुठला बाजार नाही आहे. बघा, ते हातात कलरचे डबे दिसते का, जी शेळी आवडली, जिचा सौदा झाला तिला लगेच डाक करायचा. हे बघा, तो व्हिडिओ बघा, ती काही कशी लागलेली. संध्याकाळचा टाईमचा व्हिडिओ मित्रांनो, हा बघा तुम्ही पाहू शकतात. अधिक माहितीसाठी तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे. बाबा आगोने व संतोष अण्णा आगोने यांच्याशी संपर्क साधा. काय किमती वगैरे असतील, बरोबर, किती शेळ्या घेतल्यास काय दाम लागेल, क्वालिटी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटते. पहिलं, दुसरं, तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या पाहायला भेटतील. बघा या शेळीची पोझिशन बघा, ही पण बघा, ही बघा पहिल्या वेतामध्ये जे, आणि माप बघा केवढं आहे मित्रांनो पहिल्या वेतामध्ये, आणि माप तुम्ही पाहू शकता केवढा मोठा माप आहे. हे बघा, चाल, चमक, कलर एकदम पाहू शकता तुम्ही. गावखेड्यात जाऊन मित्रांनो खरेदी केलेला माल आहे, कुठल्याही बाजाराचा माल नाही. डायरेक्ट शेतकऱ्याच्या घरी जाऊन, ज्याच्या वाड्यात जाऊन खरेदी केलेला माल आहे, तुम्ही पाहू शकता. या बघा शेळींची हाईट बघा, माप बघा मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी आणताय बाबा वागोने, एकदम खतरनाक क्वालिटी आणताय, खरेदी करताय. मागच्या पण तुम्ही ज्या काही गाड्या पाहाशाल त्या गाडींमध्ये मित्रांनो टॉप क्वालिटीचा माल तुम्हाला पाहायला भेटला असेल. फुल क्वालिटीमध्ये काम करताय. हे बघा, उंच पूर्ण डबल हड्डी काठेवाडी शेळ्या आणायचा प्रयत्न करताय आणि आणता पण आहेत. हे बघा, या शेळ्या तुम्ही पाहू शकतात. हे बघा म्हैस बघा मित्रांनो, लय लागायची अजून, जबरदस्त लागेल. तिसरं वेत असेल तिचं वालं. या बघा दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये पहिलं दुसरं वेत तिचं वालं बघा.
हे बघा, पहिल्या वेतातली पाट आहे बघा ती. ही पाट तुम्ही पाहू शकता मित्रांनो पहिल्या वेतामध्ये. ती तिकडची तुम्हाला तिसऱ्या वेतामध्ये म्हणलो मी. हे बघा, हे इकडची दुसऱ्या वेतामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. म्हणजे पहिलं, दुसरं, तिसऱ्या वेतापर्यंत मित्रांनो तुम्हाला इथं शेळ्या घ्यायला भेटतील. त्या पण बघा फुल चमकच्या बघा, क्वालिटी बघा मित्रांनो एकदा. फुल स्ट्रक्चरच्या शेळ्या आहेत. उंच पूर्ण माप तुम्हाला पाहायला भेटणार आहे. फुल बॉडी स्ट्रक्चर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर अशा टॉप क्वालिटी शेळ्या घेण्यासाठी मित्रांनो लगेच संपर्क साधा. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे, बघू शकता तुम्ही क्वालिटी. या बघा खाली गाले बघा मित्रांनो कसे लागलेले आहेत, जबरदस्त क्वालिटी. हे बघा शिंगडी बघा. हे बघा मित्रांनो, ही पण मांडीवरची तोलावरची शेळी आहे. टोटल मित्रांनो जवळपास पंचावन्न ते साठ शेळी आहे, तीस पस्तीस शेळी गाभण आहे. बाकी वीस एक शेळी तुम्हाला जनलेली पाहायला भेटणार आहे. या अशा पॉवरफुल शेळ्या तुम्हाला गाभणे पाहायला भेटतील मित्रांनो. बघा दुसरं वेत बघा काय रुबाब आहे मित्रांनो शेळीचा. बघा एक नंबर देखणी शेळी आहे. हे पण बघा एक नंबर देखणी शेळ्या, क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो बाबा बागोने आणताय. गाडी ही उद्या येणार आहे म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. हे आपण बघा मित्रांनो एकदम जवानीच्या शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तुम्ही पाहू शकतात फुल जवानीमध्ये तुम्हाला शेळ्या पाहायला भेटतील. एकदा जर घेऊन गेलं तर तुम्हाला पुन्हा पुन्हा शेळ्या परतवायचं काम नको आहे, शेळ्या बदलवायचं काम नको आहे. तुम्ही बघू शकतात. हे बघा शिंगडी बघा मित्रांनो, माप बघा, एवढीशी शिंगडी, दोन अडीच इंची शिंगडी, माप बघा केवढे तुम्ही पाहू शकतात. मागची गाडी पण तशी होती, कलरमध्ये पण शेळ्या तुम्हाला पाहायला भेटेल. जवानीच्या मित्रांनो पहिलं दुसरं तिसरं वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या पाहायला भेटतील. या बघा फुल चमकच्या शेळ्या तुम्हाला पाहायला भेटतील, तुम्ही बघू शकतात. हे बघा मित्रांनो, जंगलामध्ये माल कमी निघतोय, त्या कारणास्तव मेंढ्या देखील आणाव्या लागतात, कारण की माल तिकडे तेवढा निघत नाही, त्याच्यामुळे खूप फिरून सुद्धा माल पूर्ण होत नाही आहे. म्हणून गाडीचा लोड करण्यासाठी गाडीचा भाडं पुरवडायला पाहिजे, त्यासाठी मेंढ्या देखील आणाव्या लागतात. हे आपण बघा शेळ्या, काळ्या भोर शेळ्या तुम्हाला पाहायला भेटेल. ओरिजिनल ब्लॅक गोल्ड तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ओरिजिनल चोवीस कॅरेट सोनं मित्रांनो तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बघा खाली बघा एकदम ओरिजिनल गरिबाच्या म्हशी कशी लागलेली जागेवरती बघा. हे बघा या गाबणीत कच्च्या शेळ्यात बघा. हे पण बघा पहिलंच वेत आहे मित्रांनो, कशी लागली पहिल्या वेतामध्ये, माप बघा कसं आहे. हे बघा दुसऱ्या वेतामध्ये बघा, बघू शकता तुम्ही. पाहिली का क्वालिटी एक सारख्या पहिले पण आणि दुसऱ्या पण त्याच्या शेळ्या तुम्हाला एक सारख्या पाहायला भेटणार आहेत. हे बघा बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला कपाशीमध्ये चरताना शेळ्या दाखवतो. हे बघा, कपाशीमध्ये चरता आहे. आता हा बघा, हा, हा जोडा पण बघा, हा कलर बघा, काळा रेवडा कलर म्हणता याला. फुल चमकची शेळी मित्रांनो. हे बघा, पाटच येते पण पहिल्या वेतामध्ये पाट दिसते ती. ही पण बघा पहिल्या वेतामध्ये, वा क्या बात आहे मित्रांनो. बघा कशी लागली, एक नंबर. ही पण बघा पहिल्या वेतामध्ये, दोघी पण बघा. आणि माप बघा पहिल्या वेतामध्ये मित्रांनो, तुम्ही माप पाहू शकतात. याला म्हणता क्वालिटी, जबरदस्त क्वालिटी म्हणता. बघू शकतात तुम्ही. हे बघा, कानाची लांबी तुम्ही पाहू शकतात, उंच पूर्ण माप तुम्ही पाहू शकतात. हे बघा मेंढ्या पण तिकडे तुम्हाला पाहायला भेटतील. तर आठ दहा मेंढ्या मित्रांनो येत आहे. हे बघा, हा या पण शेळ्या बघा मित्रांनो. तुम्हाला पूर्ण जेवढा काही माल येतोय तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. जी काही क्वालिटी येणार आहे उद्याला तर ती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर तुम्ही शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. गाडी उद्या एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी चाळीसगाव येथे येणार आहे. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. गाडी ही शिवाभाऊ आगोने, संतोष अण्णा आगोने, बाबाभाऊ आगोने यांची ही काठेवाडी शेळींची गाडी आहे. ही बघा, ही पण शेळी कशी एकदम बघू शकता तुम्ही. बघा क्वालिटी बघा, ही पण बघा मित्रांनो. हा जो व्हिडिओ हा गुजरातचा व्हिडिओ आहे. हे बघा माप, लाल तेलंगीचं माप बघा, केवढं मोठं माप आहे, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो लवकरात लवकर संपर्क साधा शेळ्या घेण्यासाठी. मोबाईल नंबर दिलेला आहे. धन्यवाद.